मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे MPSC self study या यूट्यूब चॅनलवर. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत आधुनिक भारताचा इतिहास. आधुनिक भारताचा इतिहास. भारतातील पहिला पोर्तुगीज गव्हर्नर कोण आहे? फ्रान्सिस्को डी अल्मिंडा, 1505. डचांनी पोर्तुगीजांचा पराभव करून कोणत्या ठिकाणी फोर्ट विल्यम हा किल्ला बांधला आहे? कोची. ब्रिटिशांनी कोणत्या युद्धात डचांचा पराभव केला? बेडेरा युद्ध, 1759. ब्रिटिशांनी कोणाकडून मद्रास मिळवला व त्या ठिकाणी पहिला किल्ला फोर्ट सेंट जॉर्ज बांधले? Francis day. Mumbai या बेटावरील ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा पहिला गव्हर्नर कोण होता? गेरोल्ड अंजियर, 1868. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा कोलकाता येथील पहिला प्रेसिडेंट कोण आहे? Charles Eyre. French East India कंपनीचे भारतातील पहिले वखार सुरत या ठिकाणी कोणत्या वर्षी स्थापन झाले? 1668. बंगालचा पहिला नवाब म्हणून कोणाला ओळखले जाते? मुर्शिद कुली खान. प्लासीची लढाई कोणत्या दिवशी झाली? 23 जून 1757. प्लासीची लढाई कोणामध्ये घडून आली? ब्रिटिश कंपनी, रॉबर्ट क्लाईव्ह व सिराज उद्दौला. बक्सारचे युद्ध कोणत्या वर्षी झाले? 22 ऑक्टोबर 1764. बक्सारच्या युद्धात ब्रिटिशांचे नेतृत्व कोणी केले? Major Hector Munro. बक्सारचे युद्ध 1764मध्ये कोणामध्ये झाले? ब्रिटिश कंपनी व शाह आलम, शुजाउद्दौला व मीर कासिम. मुघल बादशाह व ब्रिटिश यामध्ये अलाहाबादचा तह कोणत्या वर्षी झाला? 1765. दुहेरी शासनव्यवस्था कोणत्या वर्षी लागू करण्यात आले? 1765 बंद 1772. कोणत्या तहानुसार ब्रिटिशांना दिवाणी व निजामती अधिकार मिळाले? अलाहाबादचा तह, 1765. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीवर नियंत्रण आणण्यासाठी ब्रिटिश पार्लमेंटचा पहिला कायदा कोणता आहे? 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट. 1773चा रेग्युलेटिंग ॲक्टमधील दोष दूर करण्यासाठी ब्रिटिश पार्लमेंटमध्ये कोणते बिल मांडण्यात आले? डंडास बिल नामंजूर. बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण आहे? Warren Hastings. भारतातील पहिले पोस्टाचे तिकीट कोणत्या ठिकाणी जारी करण्यात आले? कराची, 1852. लॉर्ड डलहौसीच्या कार्यकाळात कोणत्या ठिकाणादरम्यान पहिले टेलिफोन लाईन टाकण्यात आले? कलकत्ता ते डायमंड हार्बर, 1850. भारतीय रेल्वेचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? लॉर्ड डलहौसी, 1853. भारतातील पहिली रेल्वे कोणत्या दोन ठिकाणादरम्यान धावली? मुंबई ते ठाणे, 16 एप्रिल 1853. IIT रुडकीची स्थापना केल्यामुळे भारतातील इंजिनियर सेवेचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? लॉर्ड डलहौसी, 1856. सार्वजनिक बांधकाम खात्याची स्थापना 1854मध्ये कोणाच्या कार्यकाळ करण्यात आली? लॉर्ड डलहौसी. सार्वजनिक बांधकाम विभागाची स्थापना कोणाच्या कार्यकाळात करण्यात आली? लॉर्ड कर्झन. हिंदू विधवा पुनर्विवाह ॲक्ट कोणत्या वर्षाचा आहे? 1856. आधुनिक टपाल व्यवस्थेचा पाया कोणी घातला आहे? Lord Dalhousie. Indian Post Office Act, 1854. भारतीय शिक्षणाची मॅग्नाकार्टा वूडचा खलिता कोणत्या वर्षीचा आहे? 1854. 1857च्या उठावाला कोणत्या दिवशी सुरुवात झाली? 29 मार्च 1857, मेरठ. मंगल पांडे यांनी कोणत्या छावणीतून लेफ्टनंट बॉगवर गोळ्या झाडल्या? बराकपूर छावणी, पश्चिम बंगाल. The Causes of Indian Mutiny हे पुस्तक कोणाचे आहे? सर सय्यद अहमद खान. 1857च्या उठावावरील the great rebellion हे पुस्तक कोणाचे आहे? अशोक मेहता. 1857च्या उठावातील सरकारी इतिहासकार कोण आहे?
SN Sen. 1857च्या उठावाची चौकशी करण्यासाठी कोणते कमिशन नेमण्यात आले होते? Peel commission. 1857च्या उठावाचे प्रतीक काय होते? कमळ व रोटी. 1857च्या उठावाच्या वेळेस भारताचा सम्राट कोण होता? बहादूर शाह जफर. 1857च्या उठावाचे तत्कालीन कारण काय होते? कारतूस प्रकरण. 1857चा उठाव सैनिकी विद्रोह नसून राष्ट्रीय उठाव होता असे कोणी म्हटले आहे? बेंजामिन डिझरायली. 1857च्या उठावात दिल्ली येथील उठावाचे नेतृत्व कोणी केले आहे? सेनापती बख्तखान. 1857च्या उठावात बिहार व जगदीशपूरचे नेतृत्व कोणी केले आहे? कुंवर सिंग. 1857च्या उठावातील लखनौ येथील नेतृत्व कोणी केले आहे? अवधची बेगम हजरत महल. 1857च्या उठावाचे कानपूर येथील नेतृत्व कोणी केले आहे? नानासाहेब, तात्या टोपे व अझीमुल्ला खान. 1857च्या उठावात झाशी येथील उठावाचे नेतृत्व कोणी केले आहे? राणी लक्ष्मीबाई. 1858चा राणीचा जाहीरनामा कोणत्या दिवशी वाचून दाखवण्यात आला? 1 नोव्हेंबर 1858, अलाहाबाद. कोणत्या कायद्यानुसार भारत मंत्री या पदाची निर्मिती करण्यात आली? 1858चा कायदा. 1858मध्ये पहिले भारत मंत्री कोण होते? Lord Stanley. Indian High Court Act कोणत्या वर्षाचा आहे? 1861. 1861च्या भारतीय उच्च न्यायालय कायद्याच्या अंतर्गत 1862मध्ये कोणत्या ठिकाणी उच्च न्यायालय स्थापन करण्यात आले? कलकत्ता, बॉम्बे व मद्रास. कोणत्या कायद्यानुसार मंत्रिमंडळ व कॅबिनेट पद्धतीचा पाया घातला गेला? इंडियन कौन्सिल ॲक्ट 1861. 1860मध्ये नीड आयोग स्थापन करण्यासाठी कोणी मदत केली आहे? अब्दुल लतीफ. 1804मध्ये फरियादी चळवळ कोणी सुरू केली आहे? हाजी शरीयत उल्लाह. 1840मध्ये निरंकारी चळवळ कोणी सुरू केली आहे? बाबा दयाळदास. 1849मध्ये कुका चळवळ कोणी सुरू केली आहे? गुरु रामसिंग. 1851मध्ये रनुमाई माजदयासन सभा कोणी स्थापन केली आहे? नौरोजी फर्दुनजी व दादाभाई नौरोजी. 1873मध्ये पवना आंदोलन कोणत्या ठिकाणी झाले आहे? बंगाल. 1887मध्ये लाहोर येथे देव समाजाची स्थापना कोणी केली आहे? शिवनारायण अग्निहोत्री. 1867मध्ये देवबंद स्कूलची स्थापना उत्तर प्रदेश कोणी केली आहे? मोहम्मद कासिम नानोतवी व रशीद गंगोही. कोणत्या चार्टर ॲक्टनुसार कंपनीचा भारताशी व्यापार करण्याचा एकाधिकार नष्ट करण्यात आला? 1813चा चार्टर ॲक्ट. भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण आहे? लॉर्ड विल्यम बेंटिक, बंगालचा शेवटचा गव्हर्नर जनरल. कोणत्या चार्टर ॲक्टनुसार खुल्या स्पर्धा परीक्षेची व्यवस्था लागू करण्यात आली? 1853चा चार्टर ॲक्ट. कायमधारा पद्धतीचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? लॉर्ड कॉर्नवॉलिस, 1793. 1870च्या पुणे सार्वजनिक सभेचे पहिले चिटणीस कोण होते? गणेश वासुदेव जोशी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.